नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agro Tech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण सोयाबीनसाठी दुसरी फवारणी घेत आहोत. मित्रांनो, मोठ्या प्रमाणावर सोयाबीनवरती अळीचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपल्याला योग्य ते कीटकनाशके, त्याचबरोबर जे काही टॉनिक आहेत हे आपल्याला घ्यायचे आहेत. मित्रांनो, केमली या कंपनीचं कॅटजेन या नावाचं अळीनाशक आपण घेतलेलं आहे. यामध्ये Chlorantraniliprole या नावाचं घटक अठरा पॉईंट पाच टक्के या प्रमाणात असतो. तर हा जो घटक आहे तो एफ एम सीच्या कोराजन या अळीनाशकामध्ये असतो. तर एकशे पन्नास एम एलचं बॉटल आपण घेतलेली आहे. तर याचं प्रमाण आपण दहा एम एल प्रति पंधरा लिटर पंपसाठी घेणार आहोत. मित्रांनो, एफ एम सीच्या कोराजन पेक्षा याची किंमत कमी आहे. तर त्यानंतर आपण egnitus या नावाचं जे काही प्लांट ग्रोथ प्रमोटर किंवा आपण टॉनिक म्हणू शकतो ते आपण घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला दहा मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. मित्रांनो, सोयाबीनची अतिरिक्त वाढ झालेली असेल आणि ती वाढ थांबवायची असेल तर ती वाढ थांबवण्यासाठी egnitus काम करते, त्याचबरोबर टॉनिकचं कामसुद्धा egnitus करते. त्यानंतर आपण कार्बनडाझिम आणि मॅन्कोझेब हे घटक असलेले बुरशीनाशक घेतलेलं आहे. तर यामध्ये चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक सिस्टमॅटिक अँड कॉन्टॅक्ट फंग फंगिसाईड आहे. तर हे आपण घेतलेलं आहे. याचं प्रमाण आपल्याला तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. त्यानंतर सिलिकॉन स्टिकर आपण घेतलेलं आहे. यामध्ये आपण पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी घ्यायचं आहे. यामुळे आपलं जे काही पाण्याचं पी एच आहे ते पी एच लेवल करण्याचं काम किंवा न्यूट्रल करण्याचं काम हे स्टिकर करत असतं. तर हा एक त्याचा फायदा आहे आणि यामुळे फवारणीचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. आणि मित्रांनो, फवारणीचा रिझल्ट आपण लगेचच दुसऱ्या दिवशी पाहणार आहोत. मित्रांनो, फवारणी झाल्याच्यानंतर आपण दुसऱ्या दिवशी रिझल्ट पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर आपल्याला चांगला रिझल्ट या कीटकनाशकाचा किंवा अळीनाशकाचा आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये अळी जी काय आहे ती मरून पडलेली आहे. तर अशा प्रकारचे चांगला रिझल्ट आपल्याला या फवारणीमुळे मिळालेला आहे. तर जी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.